गोंदावले (खुर्द) येथील बौद्ध समाजातील सुरज सुनील शिलवंत या युवकाच्या आत्महत्येस कारणीभूत असणाऱ्या सर्व आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी खटाव तालुका नेते गणेश भोसले यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी वडूज यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दलित बौद्ध तरुण सूरज सुनील शिलवंत या खाजगी सावकारीला कंटाळून राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्यास कारणीभूत असणाऱ्या गावातील राम कट्टे, आशुतोष कट्टे, आदर्श कट्टे, शिवतेज कट्टे, संजय शेडगे व इतर या सर्व गावगुंडांवर ॲट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा दाखल झाला आहे. माण तालुक्यात सर्व खेडोपाडी गावातील खाजगी सावकारी करणाऱ्यांना शोधून त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी व त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी. संबंधित सूरज शिलवंत यांच्या कुटुंबातील लोकांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. तसेच शासनाने तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी. शासनाने व प्रशासनाने प्रकरण गांभीर्याने घेऊन तात्काळ आरोपींना अटक करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते गणेश भोसले, पॅन्थर ग्रुपचे अध्यक्ष भगवान मोरे, ज्येष्ठ आंबेडकर चळवळीतील नेते आनंद साठे, संदीप काळे, रुपेश कांबळे, आनंदा दुबरे, युवराज रणदिवे, अभिजित बोकडे, गणेश यादव, आनंदा शिंदे, प्रकाश भोसले, युवराज झेंडे, सचिन शिंदे, जगदीश झेंडे, अक्षय खरात इत्यादी भीमसैनिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा प्रतिनिधी सचिन सरतापे म्हसवड यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.